सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने आज अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी घरपट्टीबाबत आज पत्रकार परिषद बोलवण्यात आली होती. यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय कुठल्या मालमत्तेला कर बसणार, कुठल्या मालमत्तेला कर बसणार नाही, कोणाला कर सवलत मिळणार तेही सांगितले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
करू इच्छितो की महापालिकेनं घरपट्टीचे जे सांगितल्याप्रमाणे करयोग्य मूल्य असो किंवा करांचे दर असो, हे दोन्ही आपण वाढवलेले नाही. त्याच्यामुळं या दोन्ही गोष्टी वाढलेल्या नाही. ज्या ठिकाणी वापरात बदल झालेला असेल, बांधकाम वर्ष किंवा बांधकामामध्ये वाढ किंवा घट असेल, अशा प्रकारच्या मालमत्तांमध्ये प्रतिकर मालमत्ता कर आपण वाढवलेला आहे. करणं हा एक त्याच्यामधला प्रमुख भाग आहे. तर आपल्याकडे सध्या आपण जे आपली महापालिका आहे त्या महापालिकेचं जे मनुष्यबळ आहे ते जवळपास जितकं आपल्याला मनुष्यबळ आवश्यक आहे त्याच्या 35 ते 40% कॅपॅसिटीमध्ये आपण काम करतो. पण मी आपल्याला निश्चितपणे असा दिलासा देऊ इच्छितो आपल्यामार्फत सांगली शहरातल्या सर्व मालमत्ताधारकांना की हा जो आक्षेप आहे या आक्षेपाच्या संदर्भात कायद्याच्या कक्षेत राहून जो सकारात्मक निर्णय घ्यावा लागेल तो निर्णय आमच्या मार्फत 100% घेतला जाईल आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. याच्यामध्ये कायद्याच्या कक्षेत राहून जो सकारात्मक निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय आम्ही लवकरच 1-2 महिन्यांनी घेऊ किंवा कदाचित पुढच्या आर्थिक वर्षापासून घेऊ, परंतु याच्यामध्ये निश्चितपणे आम्ही सकारात्मक आणि सगळ्या मालमत्ताधारकांना समन्यायी पद्धतीनं जस्टिफायबल आणि फेअर असा निर्णय महापालिकेमार्फत 100% घेण्यात येईल.
ते कशा पद्धतीनं ते आकारणी धोरण असणार आहे?
पार्किंगचा जो दर आहे तो पार्किंगचा दर आपण खुल्या जागेप्रमाणे लावलेला आहे, परंतु पार्किंगच्या दराची वेगळी कर आकारणी करण्याच्या संदर्भामध्ये आपण महासभेचा ज्यावेळी अंदाजपत्रक होईल त्यावेळी आपण सकारात्मक निर्णय हा घेऊ. आणि जे दुसरी बाब मी सांगितली आपल्याला की मलनिस्सारण लाभ कर आणि पाणीपुरवठा लाभ हा शहरातल्या सर्व मालमत्तांना लागत असल्यामुळे त्याच्यामध्ये खुल्या जागा आहेत, इमारती आहेत किंवा तिथे अशा काही सुविधा नसतील अशा जागांना सुद्धा भांडवली कामासाठी जो महापालिकेला आवश्यक निधी लागतो त्यातली काही ना काही अंशतः भाग आपल्याला मिळावा म्हणून आपण तो पाणीपुरवठा लाभ कर आणि मालमत्ता निस्सारण लाभकर हा घेत असतो.
ज्या जे लोक आक्षेप नोंदवतील त्या प्रत्येक लोकांचं इंडिव्हिज्युअल त्यांचं निराकरण होणार का किंवा पाहणी किंवा तपासणी केली जाणार का?
ज्या व्यक्तींनी लेखी स्वरूपामध्ये आक्षेप नोंदवलेले आहेत त्यांना ज्या दिवशी त्यांच्या आक्षेपाची सुनावणी असेल ती सुनावणीचा दिनांक आपण कळवणार आहोत. त्यांचे संपूर्ण आक्षेप जे आहेत त्यातली त्यांनी सोबत जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती आणल्यानंतर त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच कर निश्चितीचे आदेश हे अंतिम होणार आहेत.